तर आता आम्हाला सगळं पसंत आहे, मुलाला पण मुलगी पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे, तर आपण पुढची बोलणी करून टाकू. जरा हुंड्या बिंड्याचं काय आहे तो जरा एकदा चर्चा करू आपण.
हुंडा? आम्ही तर हुंडा देणार नाही, हुंड्याच्या विरोधात आहे आम्ही.
हुंडा देणार नाही? अहो असं कसं म्हणता तुम्ही? हे तर आपलं पहिल्यापासून चालत आलेलं आहे, थोडंफार तर द्यावंच लागतं.
हुंडा घेणं हा कायद्याने गुन्हा आहे आणि तुम्ही असं कसं काय हुंडा द्या म्हणून मागू शकता?
अहो असं कसं म्हणता तुम्ही? आमच्या पोरावर आम्ही एवढा खर्च केलाय, इंजिनियर बनवलाय, सरकारी नोकर येतो आज.
आम्ही पण आमच्या मुलीला शिकवलंय, खर्च केलाय तिला, चांगल्या जॉबवर आहे आता ती.
बघा कसं आहे, हुंड्याशिवाय तर हे लग्न होणार नाही.
अरे असं तुम्ही डायरेक्ट हुंडा कसं काय मागू शकता? जर आम्ही कंप्लीट केले तुमची तर जेल होऊ शकतो तुम्हाला.
हे बघा, आम्ही तर ह्यासाठी सांगतोय की प्रत्येक बाग मुलीला काही ना काही हुंड्यात देतोच, त्यात नवीन काय आहे?
हे बघा, ती आमची स्वखुशी राहिली, आम्हाला द्यायचंय नाही द्यायचंय, तुम्ही आम्हाला डिमांड नाही करू शकत.
बर, तसं असेल तर मग आमची काय हरकत नाही.
ठीक आहे, बघा लग्नानंतर जर तुम्ही आणखीन काही डिमांड केली तर ते आम्ही काय पूर्ण करू शकणार नाही, त्याच्यामुळे आत्ताच काय असेल ते बोला आमच्याशी.
बरं, आम्हाला पण म्हणणं तुमचं पटतंय, पण आमची पण एक कंडिशन. समजा उद्या लग्नानंतर या दोघांचं पटलं नाही, डिवोर्स झाला, जे काही आजकाल नॉर्मल गोष्ट झालेली, डिवोर्स झाल्यानंतर मुलगी मुलाच्या प्रॉपर्टीमध्ये एक रुपया सुद्धा हिस्सा मागणार नाही, ॲलिमनी मागणार नाही.
असं कसं? लग्नानंतर नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये बायकोचा अर्धा हिस्सा असतोच.
हो असतो ना, पण कधीपर्यंत? जोपर्यंत ते नवरा बायको आहे तोपर्यंत, डिवोर्स नंतर नाही. तुमची मुलगी एवढी शिकलेली आहे, चांगली कमवतीये, डिवोर्स नंतर आम्हाला तिच्या पगारातनं एक रुपया नको, पण शर्त ही आहे की आमच्या मुलाच्या पण पगारामधनं एक रुपया पण मिळणार नाही. हे बघा, आम्ही हुंड्याच्या पण विरोधात आहोत आणि पोटगीच्या पण विरोधात आहोत, एवढंच आम्हाला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं.
बरोबर आहे पप्पा त्यांचा, आपण हुंडा देत नाही तर पोटगी पण घ्यायला नको.
तर मित्रांनो, विषय थोडा वेगळा आहे. जर हुंडा नको तर पोटगी पण कशाला मागता? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.